दुपारचे चार वाजले असतील, पण उकाडा काही कमी होत नव्हता. कुठलंसं पुस्तक हातात घेऊन पडदे बंद करून मी फॅनखाली पडले होते. रोजची चहाची वेळ होऊनही आज चहा घ्यावासा वाटत नव्हता. मनावर आणि शरीरावर मरगळ आली होती. पुस्तकात मन रमेना तेव्हा हातातलं पुस्तक बंद करून एखादी सिरियल बघावी का म्हणून आळोखे पिळोखे देत मी बेडवरून उठले. इतक्यात बेल वाजली. अरे, सोनू यायची वेळ झाली शाळेतून. आज लक्षातच नाही आलं. सोनू माझी मुलगी नुकतीच चौथीत जाऊ लागली आहे. खरं तर तिची स्कूल बस यायच्या वेळी मी तिला खाली घ्यायला जायचे, पण आज कशी कोण जाणे मी विसरून गेले. स्वतःला दोष देत मी लगबगीनं दार उघडायला निघाले. इतक्यात एक आवाज ऐकायला आला, एक धून. ऐकायला कसली येते, वाजली म्हणा डोक्यात. कधी कधीच वाजणारी पण ओळखीची धून. हो, तीच धून, तोच आवाज. आणि जाणवलेल्या त्या आवाजानं सरकन काटा आला अंगावर. दारावरची बेल आणि डोक्यातली धून दोन्ही आवाज काही कमी होईनात. कसंबसं उसनं अवसान आणून दाराबाहेर सोनू नसू दे रे देवा म्हणत मनापासून देवाचा धावा करत मी दार उघडलं. पण नशीब जणू आज मला साथ देणार नव्हतं. समोर सोनूच होती. मम्मा किती वेळ ग म्हणत ती माझ्या गळ्यात पडली. त्याबरोबर तो आवाज पण वाढत गेला आणि मी मी मात्र मटकन खालीच बसले. मी कोण आणि माझी ओळख काही हे सांगायचंच राहिले या गोंधळात. आपली ओळख म्हणजे तर नक्की काय असतं? नाव, गाव, शिक्षण, नोकरीच्या ठिकाणची एखादी पोस्ट किंवा चार चौघात मिळवलेली ओळख. माझ्याबद्दल सांगायचं खरं तर मी साध्याच घरातली, साधी स्वप्न, साध्या अपेक्षा असलेली, याच घरात लहानाची मोठी झालेली मुलगी. एका छोट्या कंपनीत काम करणारा, अनाथाश्रमात वाढलेला नवरा. त्यामुळं लग्नानंतर तोच इथं राहायला आलेला. त्यामुळं चाळीसारख्या छोट्या जुन्या पुराण्या इमारतीत चाललेलं साधं आयुष्य. ना एखादी कला, ना धड शिक्षण, ना नोकरी, म्हटलं तर अगदीच सामान्य. पण नाही, सामान्यही नाही मी. काहीतरी खास आहे माझ्याकडं. अगदी जगाच्या वेगळं असं असामान्यत्व, पण नको नकोसं. त्यामुळं सामान्य लोकांचा हेवा वाटतो मला. हे सामान्यत्व माझ्या वाटेला का नाही आलं असं वाटून कधी कधी त्रासही होतो. या सगळ्याला सुरुवात झाली तो दिवस अजूनही आठवतो मला. तीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल साधारण. सहावी सातवीत असेन मी. उन्हाळ्याची सुट्टी असली की सगळी चुलत, मामे, मावस भावंड आमच्या घरी आलेली असायची. या एवढ्याशा घरात हसणं, खिदळणं, चिडवाचिडवीला ऊत यायचा अगदी. क्वचित मारामारी, रडारडी पण होत असे. पण माझा काका, आम्हा सगळ्या मुलांचा आवडता गणू काका, आमच्यासोबत खेळणे, हसणे, आमची भांडणं चुटकीसरशी मिटवणे यात हातखंडा असणारा. त्याच्याशिवाय आम्हाला आणि आमच्याशिवाय त्याला बिलकुल करमायचं नाही. आणि मी तर त्याची थोडी जास्तच लाडकी.
तर त्या दिवशी जेवण आटोपून आराम खुर्चीत वर्तमानपत्र वाचत बसलेल्या काकाच्या शेजारी मी जाऊन बसले आणि तेव्हा पहिल्यांदा तो आवाज मला ऐकायला आला. एक ती धून, मन मोहून टाकणारी, पण अतिशय करुण, जणू काही संमोहन केलं त्या आवाजाने माझं. मी स्वतःही ती म्हणण्याचा प्रयत्न केला, पण छे, काही केल्या जमेना. काका, हा कसला आवाज? मी काहीशा चमत्कारिक आवाजात बोलले असणार, कारण वर्तमानपत्र वाचणारा काका एकदम दचकला. आ, काय ग, काय झालं? काहीतरी वेगळाच आवाज ऐकायला येतोय काका मला. आधी कधीच मी असा ऐकला नाहीये. काहीतरी वेगळीच धून. तुम्हाला येते का ऐकू? छे ग, मला नाही येत तो. हां, आतल्या तुझ्या आजीचा रेडिओवरच्या बातम्या ऐकायला येतात. काका मिश्किलपणे हे म्हणत म्हणतच अचानक थबकला. माझ्याकडे दृष्टी वळवून त्याने मला जवळ बोलवलं. नक्की सांग बेटा, कसा आहे तो आवाज? त्याने माझ्याकडे रोखून पाहत विचारलं. नक्की नाही सांगता येत, पण काहीतरी वेगळं आहे. एकाच वेळी खूप खूप छान आणि खूप करुण पण. टोचतोय अगदी, रडावंसं वाटतंय ऐकून. मी काकुळतीला येऊन सांगितलं. माझं बोलणं ऐकताच काकाचा चेहरा पांढरा फटक पडला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलत गेले. हताश होऊन त्याने वर्तमानपत्र बाजूला ठेवले आणि थोडा वेळ आराम खुर्चीवर मागं डोकं ठेवून तो डोळे मिटून पडला. त्या चेहऱ्यावरचे विदीर्ण करुण भाव अजून लक्षात आहेत माझ्या. थोड्या वेळानं मोठ्या कष्टानं त्याने डोळे उघडले तेव्हा कुठलासा निग्रह होता त्याच्या चेहऱ्यावर. मला जवळ बोलवून माझ्या डोक्यावर हात फिरवत माझ्याकडे पाहत हळूवार आवाजात तो म्हणाला, बेटा, तू आता लहान राहिली नाहीस. मी काय सांगतो ते नीट लक्ष देऊन ऐक. तुला जो आवाज, जी धून ऐकायला येते ना, ती साधीसुधी नाही. कधी कधी साध्या सुध्या सामान्य माणसांच्या आयुष्यात देव एखादं असामान्य दान टाकतो. का आणि कशासाठी माहीत नाही. मग आपली पात्रता असो किंवा नसो, ते दान आपल्याला स्वीकारावंच लागतं. आयुष्यभर त्याचा भार व्हावाच लागतो. मी काहीच न कळून फक्त काकाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. ऐक, मी काय सांगतोय ते आज तुला कितपत कळेल मला माहीत नाही, पण तरीही लक्ष देऊन ऐक, कारण दुसरं कोणी तुला हे सांगू शकणार नाही. बेटा, खरं तर या आवाजाचा तुला स्वतःला असा काहीच फायदा तोटा नाही. त्यानं तसं म्हटलं तर तुझ्या आयुष्यात काहीच फरक पडणार नाही. पण पण तुला लवकरच कळेल त्याचा अर्थ. त्यावेळी फक्त घाबरून जाऊ नकोस, भेदरून जाऊ नकोस. तुला अर्थ कळेल तेव्हा होणाऱ्या मानसिक त्रासातून तुला स्वतःलाच सावरावं लागेल. अगदी कोणाला म्हणजे कोणालाच याबद्दल कधीच बोलू नको. हे ओझं तुलाच व्हावं लागेल आयुष्यभर. तुझ्या आजोबांनाही हा आवाज ऐकायला यायचा, मग मला आणि आता तू. काकाने मला पोटाशी धरलं आणि तो बाहेर निघून गेला. तो रात्री आम्ही झोपेपर्यंत आलाच नाही.